नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे dahanu उपसभापती गहला यांच्या प्रयत्नांना यश. dahanu तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये रोजगार कमी असल्यामुळे बाहेर गावामध्ये रोजगारासाठी मोठ्या प्रमाणात स्थलांतर होते. सोबत शाळेतील मुले स्थलांतर झाल्यामुळे त्यांच्या मुलांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये, मोठ्या प्रमाणात होणारे स्थलांतर थांबवण्यासाठी व बचत गटांना स्वयंरोजगार निर्मितीसाठी घरघंटी पापड तयार करणाऱ्या मशीन, डिश पेपर तयार करणाऱ्या मशीनचे वाटप करण्यात आले. एक महिला सक्षम झाली तर संपूर्ण कुटुंब आर्थिकदृष्ट्या सक्षम होते. महिलांना स्वतःच्या पायावर खंबीरपणे उभे करून आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी उपसभापती यांनी पाठपुरावा व प्रयत्न करत विरे, रणकोळ, उर्शे, सारणी, वदने, रानशेत या गावातील तेरा महिला बचत गटांना घरघंटी पापड तयार करणे, डिश पेपर तयार करणाऱ्या मशीनचे वाटप करण्यात आले. यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे palghar जिल्हा संघटक सौ नीलम म्हात्रे, जयलीला चुरी, dahanu तालुका प्रमुख संजय पाटील, युवा प्रमुख करण बारी, भरत वायेडा, वर्षाताई वायेडा, रमेश बारगा, कौशिक निकोले इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते.